नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे आज आनंदी जीवन जगण्याचे मार्ग. आपण ह्या लाईफ सोल्युशनच्या प्लॅटफॉर्मवरून किंवा Life Solution या चॅनलच्या माध्यमातून आनंदी जीवन कसे जगायचे याच्या विविध जे समस्या आहेत त्या समस्याचे सोल्युशन कशा प्रकारे करायचे याचं आपण या व्यासपीठावरून शिकणार आहोत किंवा त्या कशा सोडवायच्या याची उत्तरेही शोधणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहितलं की आनंदी जीवन जगण्यामागे ज्या काय प्रमुख समस्या आपल्याला अडथळा म्हणून येतात त्या प्रमुख समस्यामध्ये जे आपण पाहितलं की त्या दहा समस्या होत्या आणि त्या दहा समस्याचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येते की या दहा समस्यातूनच आपल्या जीवनातला आनंद हा गायब झालेला असतो आणि हा जो आनंद आहे तो मिळवण्यासाठी आपल्याला समस्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे पाहणार आहोत तर ह्या दहा प्रमुख समस्याच्या पाठीमागे नेमक्या कुठल्या समस्या आहेत आणि त्याचा सारांश काय याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर त्यामध्ये आपण पाहिलं की कौटुंबिक समस्या. आता खरं पाहिलं तर कौटुंबिक समस्या ही सर्वत्र आहे, पण या कौटुंबिक समस्यामध्ये जे एकामेकाशी कुटुंबातील किंवा कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांचे जे संबंध असतात त्याच्यावर ही समस्या निर्माण होते आणि अशा प्रकारची ज्यावेळेस समस्या निर्माण होते त्यावेळेस कुटुंबामध्ये कलह निर्माण होतो आणि कौटुंबिक कलह निर्माण झाल्यानंतर एक प्रकारचं दुःख निर्माण होतं. आता हा कौटुंबिक कलह कुठल्या संबंधामुळे निर्माण होतो तर कुटुंबामध्ये पती पत्नीचे संबंध कशा प्रकारचे असावेत, आई वडिलाचे संबंध कशा प्रकारचे असावेत, वडिलांनी मुलांबरोबर कशा प्रकारचे संबंध ठेवावेत किंवा मुलांनी आईवडिलाबरोबर कशा प्रकारचे संबंध ठेवावेत, या सगळ्या संबंधाचा जो या संबंधाच्या अनुसार ज्या प्रकारे वर्तन घडत असते प्रत्येक सदस्याचं, त्या सदस्याच्या वर्तनावर सुख दुःख अवलंबून असते. म्हणून या कौटुंबिक समस्यामध्ये ज्या काय भरपूर समस्या आहेत त्यावर आपल्या प्रत्येक समस्यावर एक वेगळा व्हिडिओ तयार होणार आहे आणि त्या समस्याचं उत्तर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्याचप्रमाणे दुसरी जर समस्या बघितली तर आपल्याला असते समायोजनाची समस्या. आता समायोजन म्हणजे काय नेमकं, तर आपण जनरली शब्द वापरतो ॲडजस्टमेंट. ॲडजस्टमेंट आपण ॲडजस्टमेंट करायला तयार नसतो. आपल्याला नोकरीचं ठिकाण असेल, मला हा अधिकार नको, मला ती जागा नको, मला तो सहकारी नको, मला तो प्रमुख नको, म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टीची आपली तक्रार असते ऑफिशियली दृष्ट्या. किंवा आपल्यावर एखादं काम जबाबदारीने दिलं तर ते मी करू शकत नाही, मला ते जमणार नाही, किंवा आपण जे खानपान आहे किंवा आपल्याला जे घालायचे कपडे आहेत किंवा काही वापरायच्या वस्तू आहेत त्या मला नको, ह्या नको किंवा मला अशी पाहिजे. आपली जी जीवनातली ॲडजस्टमेंट आहे ही ॲडजस्टमेंट आपण करू शकत नाही म्हणून आपण दुःखी असतो. आणि खरं जर पाहिलं, ज्याला जीवनात ॲडजस्टमेंट, तडजोड किंवा समायोजन जमते ते लोक सुखी राहण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्याला अवतीभोवती आपल्या सुखी दिसतात. याचं कारण काय असतं की त्यांनी त्या परिस्थितीला काही प्रमाणात का होईना ॲडजस्टमेंट करण्याचा प्रयत्न केलेला असतो. म्हणून ॲडजस्टमेंटच्या ज्या समस्या आहेत त्यामध्ये तडजोड कशी करायची, तडजोड केल्याने काय फरक पडतो, अगर तडजोड केल्यामुळे कुठला आनंद भेटतो, ही आपण वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत तडजोडीच्या किंवा ॲडजस्टमेंटच्या किंवा समायोजनाच्या यामधून आपण त्याची उत्तरे देणार आहोत. याचे सुद्धा किमान पंचवीस ते पन्नास व्हिडिओ आपण करणार आहोत. आणि प्रत्येक प्रश्नाचं की व्यक्तीनं ऑफिस असो, घर असो, प्रवास असो किंवा इतर आपला सहवास असो, त्यामध्ये कशा पद्धतीने तडजोड करायची आणि कशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करायची ही आपण त्या समस्येच्या माध्यमातून, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आनंदी जीवन जगण्यासाठी पाहणार आहोत. त्याच्यानंतर जी समस्या असते ती आरोग्य समस्या. आता जर आपण पाहिलं की धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. काही मोजके लोक आहेत, नक्कीच आहेत, ते लोक सकाळी उठतात, व्यवस्थित आपली दिनचर्या पूर्ण करतात, वेळेवर जेवतात. मग यामध्ये ज्या समस्या येणार आहेत त्या कुठल्या समस्या आहेत, तर त्यामध्ये वेळेवर जेवण न करणे, सकस आहार न खाणे किंवा वेळेवर झोपेतून न उठणे, आळस तयार करणे, या ज्या सगळ्या सवयी आहेत व्यक्तीच्या त्या आरोग्यासाठी घातक ठरतात. आणि ह्या आरोग्यासाठी घातक ठरल्यानंतर आरोग्याच्या तक्रारी सुरू होत्यात. म्हणून आरोग्यामध्ये काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे, आरोग्याच्या दृष्टीनं कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि ह्या घ्यायच्या मागं काय कारणे असतील, तर ही सगळी शोधणं गरजेचं आहे. आणि शोधून उत्तरे देण्यासाठी आपला हा प्लॅटफॉर्म किंवा आपले हे चॅनल आपल्याला मदत करणार आहे. आरोग्याच्या दृष्टीनं ज्या ज्या काळजी घ्यायच्या त्या कशासाठी घ्यायच्यात, तर आरोग्य जर उत्तम असेल तर त्याला आनंद आपोआपच मिळतो. कारण आरोग्याच्या जर तक्रारी असतील तर त्याला नक्कीच दुःख होणार आणि तो दुःखातून बाहेर निघणार नाही. म्हणून ह्या आरोग्याच्या समस्या ज्या सारांशमध्ये सांगत आहे याचे सुद्धा आपल्याला भरपूर व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. आणि याच्या प्रत्येक छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत त्या छोट्या छोट्या समस्याचं उत्तर तुम्हाला तिथं सापडणार आहे.
त्यानंतर त्यानंतरची जी समस्या आहे त्यामध्ये पैशाची समस्या. आता पैसा म्हटलं की सर्वांनाच गरजेचा असतो, कारण रोजचं जीवन जगण्यासाठी पैशाची गरज असते. परंतु पैसा कसा कमवायचा, पैसा कुठल्या माध्यमातून कमवायचा, पैसा किती खर्च करायचा, पैसा कशा प्रकारे सेव्हिंग करायचा, पैसा कुठे इन्व्हेस्ट करायचा, हे सगळ्या ज्या समस्या आहेत या समस्येच्या माध्यमातून जर पैशाचा विनियोग व्यवस्थित जर केला गेला नाही तर आपल्याला दुःख येते. आणि हे दुःखाचं कारण काय असतं की आपला पैशाचे जर आपल्यापाशी जर मिनिमम पैसा असेल आणि आपण मॅक्झिमम इन्व्हेस्टमेंट करीत असतो तर आपल्याला ॲटोमॅटिक अडचणी तयार होतात आणि ह्या अडचणी दुःखाचं मूळ कारण ठरतात. म्हणून हे जर दुःख टाळायचं असेल तर पैसा कशा पद्धतीनं यूज करायचा, पैसा कशा पद्धतीनं कमवायचा, पैसा कशा पद्धतीनं खर्च करायचा आणि पैशाचा विनियोग किंवा सेव्हिंग कशा पद्धतीनं करायची यामध्ये सुद्धा छोटे छोटे आपण व्हिडिओ पाहणार आहोत. त्याच पद्धतीनं बऱ्याच अंशी काय होतं, बऱ्याच लोकांना आपलं उत्पन्न कमी असतं आणि खर्च जास्त असतो, त्यामुळं त्या व्यक्तीवर पैशाचा डोंगर चढला जातो किंवा पैशाचं लोन होतं. मग बँका दारात येतात, काही लोक लोकांचं कर्ज घेतलेलं असतं, त्या लोकांकडून त्रास द्यायला सुरू होतो. मग अशा वेळेस या लोनमधून किंवा या कर्जातून मुक्त होण्यासाठी ज्या समस्या निर्माण होतात त्या समस्याचं सोल्युशन कसं करायचं हे सुद्धा आपण या लाईफ सोल्युशनच्या व्यासपीठावरून पाहणार आहोत. तर खरं पाहिलं तर आपल्याला या समस्या सोडवण्यासाठी अगदी छोटे छोटे उपाय आहेत. त्या उपाय म्हणजे असं काय आपल्याला तुम्हाला कुठेतरी मंदिरात जाऊन पूजा करायची नाही किंवा एखादी जाऊन काही जप बांधायचे नाहीत किंवा काही जादूही करायची नाही, तर तुम्हाला तुमच्याच स्वभावामध्ये थोडासा बदल करून याची उत्तरे शोधायची आहेत. त्यानंतर जी समस्या येते त्या समस्येला म्हणतो आपण स्पर्धेची समस्या. आता स्पर्धेमध्ये काय होतं की स्पर्धा हा छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत आहेत. आता स्पर्धा म्हटलं की फक्त तुमच्या समोर उभा राहायला असेल परीक्षाच आहे, परीक्षा नाहीये. तर सुरुवातीला आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी आहेत त्या आजूबाजूच्या गोष्टीमध्ये आपण काय करतो, त्यानं इतक्या रकमेची एखादी वस्तू खरेदी केली, ती महागाडी आहे, मग आपणही तशीच घेतली पाहिजे. किंवा एखाद्याला एखादा गोष्टीत यश आलं तर त्या यशामध्ये आपल्यालाही तसं काही येत नाहीये. मग अशा पद्धतीची जी कॉम्पिटिशन आहे, ही जी स्पर्धा आहे, ही दुःखाला कारणीभूत ठरते. आणि आपण उदाहरणार्थ समजा एखादे शेजारी शेजारी एखाद्याचे मुलं M B B S doctor झाले किंवा एखादा इंजिनिअरिंगला लागला किंवा एखादा अधिकारी झाला तर लगेच शेजारच्याला काय वाटतं, माझाही मुलगा तसाच व्हायला पाहिजे. पण यदा कदाचित असं होऊ शकत नाही, कारण त्या मुलांची जी शिकण्याची प्रवृत्ती ती वेगवेगळी असू शकते आणि प्रत्येकाचा हा पिंड जो आहे त्याची जी अध्ययन क्षमता आहे ती वेगवेगळी असते. त्यामुळं इथं ज्या समस्या निर्माण होणार आहेत की मुलांकडून ज्या पालकाकडून अपेक्षा असतात मुलांबद्दल किंवा मुलांकडून ज्या अपेक्षा असतात पालकांना असं करायला पाहिजे, तर ह्या अपेक्षांचा भंग होतो. म्हणून खऱ्या अर्थानं इथे स्पर्धेची जी समस्या आहे त्या स्पर्धेच्या समस्यातून नैराश्य निर्माण होतो. आपण पाठीमागं पाहिलं की M P S C, U P S C अशा काही स्पर्धा परीक्षांचा निकाल लागतो काही लोकांना किंवा बारावी दहावींचा निकाल लागतो अशा लोकांना, ज्या की काही लोकांना मार्क कमी पडतात आणि असे मार्क कमी पडल्यानंतर हे विद्यार्थी किंवा हे मुलं टोकांचं पाऊल उचलतात. पण अशा वेळेस ह्यांनी टोकांचं पाऊल उचलू नये, तर त्यामध्ये ज्या छोट्या छोट्या समस्या निर्माण झालेल्या असतात त्या सोडवण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या सुखी कुटुंबाला काय आपण म्हणतो ना की सुखी कुटुंबाला कुठला तरी अडथळा येऊ नये, म्हणून अशा स्पर्धेच्या युगात आपलं कुटुंब, आपली मुलं कशा पद्धतीने समजदारीनं राहतील आणि येणारं यश अपयश कशा पद्धतीने संयमानं पचवतील, याच्यासाठी या स्पर्धेच्या युगात येणाऱ्या ज्या समस्या आहेत आणि त्याच्यातून जो मिळणारा आनंद आहे तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. आणि तो ओळखण्यासाठी आपण ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत त्या समस्याची जर उत्तरे शोधली तर नक्कीच आपल्याला तो आनंद शोधता येईल. आता यानंतर आपण जर पाहिलं की आपण पाहतो की ही समस्या ती समस्या, आज आपण या मुख्य समस्याच्या काही समस्याचा अभ्यास केलेला आहे आणि त्याचे सारांशमध्ये आपण व्हिडिओ बी पाहणार आहोत. आपण ज्या राहिलेल्या मुख्य समस्या आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सारांश रूपात पाहू. तोपर्यंत आपण जो मागचा व्हिडिओमध्ये जे आपण उल्लेख केला होता की या ज्या समस्या आहेत त्याचा आपण थोडंसं ॲनालिसिस करू, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये त्या करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या राहिलेल्या मुख्य समस्या आहेत त्या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही पण जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण या बाबतीत आपल्या कुटुंबात असणारं सुख आणि आपल्याला मिळणारा आनंद याला जर टिकवायचा असेल तर आपल्याला ह्या पूर्ण येणाऱ्या जे प्रॉब्लेम आहेत किंवा समस्या आहेत त्या कमी करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी या व्यासपीठाला फॉलो करा आणि आपल्याला त्या प्रश्नाची किंवा समस्येची उत्तरे शोधण्यासाठी हे व्यासपीठ नक्कीच मदत करेल. मी डॉक्टर दत्तात्रय तोंडे थांबतो. धन्यवाद.